नृसिंहवाडी दत्त जयंतीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांनी घेतला आढावा. श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथं दत्त जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होणार आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी केलेल्या तयारीची आणि विविध उपाययोजनांची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, कोल्हापूर महानगरपालिकेचे उपायुक्त, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके यांनी दत्त मंदिर परिसरासह संपूर्ण नृसिंहवाडी क्षेत्राला भेट दिली. या पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी उत्सवाला होणाऱ्या मोठ्या गर्दीचा विचार करून सुरक्षा, वाहतूक आणि आपत्कालीन व्यवस्थेचा सविस्तर आढावा घेतला. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविक दत्त जयंतीनिमित्त दर्शनासाठी परिसरात दाखल होत असल्यानं त्यांच्या सोयी सुरक्षेचा आढावा घेतला. गर्दी व्यवस्थापनावर विशेष भर, दर्शन रांगा व्यवस्थित चालू राहाव्यात यासाठी तयार केलेल्या बॅरिगेट्स, प्रवेश व निर्गमन मार्ग तसेच भाविकांना होणारी गर्दी विभाजित करण्याच्या उपाययोजना अधिकाऱ्यांनी तपासल्या. दाखल होणाऱ्या भाविकांच्या प्रवाहानुसार रांगेचं नियोजन, वैद्यकीय पथकांची उपलब्धता आणि स्वयंसेवकांची नियुक्ती याबाबत सूचना देण्यात आल्या. कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या संगमावर वसलेले हे पवित्र स्थान असल्यानं नदीपात्राजवळील सुरक्षेची पाहणी विशेष महत्वाची होती. आपत्कालीन परिस्थितीत तातडीनं मदत पोहोचवण्यासाठी दोन यांत्रिक बोटी सज्ज ठेवल्यात. तसेच आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित सर्व साहित्य आणि बचाव पथकांची तयारी अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष तपासली. मंदिर परिसर व संपूर्ण नृसिंहवाडीमध्ये पुरेशा संख्येनं पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती झाल्याची खात्री करण्यात आली. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तैनात अधिकारी व कर्मचारी, पार्किंग व्यवस्था, रस्त्यांवरील मार्गदर्शक फलक यांची पाहणी करत आवश्यक ती सुधारणा करण्याचे आदेश देण्यात आले. पाहणीनंतर अधिकाऱ्यांनी भाविकांना सुरक्षिततेसाठी प्रशासनानं केलेल्या सूचनांचं पालन करण्याचं आवाहन केलं. तसेच उत्सव काळात नागरिकांना कोणती अडचण येऊ नये यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागांना देण्यात आल्या.